तर नमस्कार मंडळी, मी विशाल तुमचं स्वागत करतो आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे आर्विश आणि ममा.
मम्मा
तर आता आम्ही निघालो आहे कल्याणला. कल्याणला कुठे चाललो आहे हे तुम्हाला नंतर दाखवणारच आम्ही, पण पाऊस एवढा चालू झाला,
काय सरप्राईज नका ठेवू त्याच्यात, काय एवढं सांगून द्या सर्वांना.
सरप्राईज सरप्राईज असं काहीच नाही आहे, पण आम्ही चाललो आहे आरतीच्या भावाकडे, म्हणजे सिद्धार्थच्या घरी. तर दोन दिवस सुट्टी आहे आम्हाला, शनिवार रविवार, त्याच्यामुळे म्हटलं की जाऊन यावा. पण खूप दिवसांनी पण तो बोलवतोय आम्हाला की या तुम्ही या.
हा,
तर म्हटलं आज आम्हाला मौका भेटला, म्हणजे आम्हाला वेळ भेटली जाण्यासाठी, तर खूप छान वाटते जा जायला. पण पाऊस एवढा चालू झाला ना की कधी कधी असं वाटतं की नको, पण एवढा पावसात पण जाऊया.
खूप जास्त पाऊस आहे, खूप जास्त आहे. आज अ, गणपती विसर्जन आहे, अनंत चतुर्थी आहे, तर अ,
पण काय करणार, हा त्याच्या त्याच्यामुळं त्याच्यामुळंच पाऊस पडतोय एवढा.
हा खूप जास्त पाऊस आहे.
आरुष बघ, आरुष कुठे चाललो आपण? कुठे ट्रेन कोणाकडे चाललो आपण?
ट्रेन कुणाकडे जायचंय?
दिदा.
अच्छा
अजून मामा, अजून मामी, मामा मामी दिदा.
अच्छा, अजून मामी,
तो विदा नाही बोलत, दिदा बोलतो, दिदा. <laughs>
दिदा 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 त्याला बोलतो, दीदी बोलतो नाही बोलतो, दीदी नाही विदाच आहे.
दिदा दिदा.
हा.
तो सकाळपासून त्याला माहिती पडलं की आम्ही जाणार आहे आपल्याला, तर सकाळपासून त्याचं बोलणंच चालू आहे की दिदा दिदा दिदा. त्याच्यासमोर आम्ही दोन तीन फोन पण लावून दिलेत, पण फोनवर बोलला पण तो नंतर म्हणतो चला जायचंय.
तर असा प्रवास चालू आहे माझा कल्याणसाठी. ऍक्च्युली सॅटर्डे संडे सुट्टी आहे अनंत चतुर्थीची आणि प्लस अजून अ, ही संडेची सुट्टी, दोन सुट्टी ऍड झाल्या. म्हटलं चला अ, मग जाऊया आपण सॅटर्डे संडे थोडं एन्जॉय करूया भाव भावाच्या घरी असं. अ, मग निघालो आम्ही. ऍक्च्युली भाऊने लास्ट टाइम विशालला पण बोलले होते की विशाल ये दोन तीन दिवस थांब राहायला, अ, थोडं रिलॅक्स होईल, एकतर काम तुमचं एवढं धावपळ बघतो मी सतत, तुम्ही कामातच असतात, तर थोडं तिला पण रिलॅक्स भेटेल. आणि मला तब्येत पण ठीक नव्हती तेव्हा पण भाऊ बोलला होता की तू निघून ये म्हणून दोन तीन दिवस आरामासाठी तरी. म्हटलं ठीक आहे चला दोन दिवस मस्त आराम करते आता जाऊन तिकडे. आणि हा बाप्पा, त्याला बाप्पा दिसले,
पुढे बाप्पा अरू तिथे बाप्पा आहे.
हा तिकडे बाप्पा आहे.
बाप्पाला नमस्कार करा, हात जोडा. हम्म.
पण खूप जास्त म्हणजे खूप जास्त पाऊस आहे आणि असं वाटत होतं निघावं की नाही निघावं की नाही, पण फायनली आम्ही निघालो.
चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
खूप जास्त पाऊस. काढली. तर मंडळी आमची जी ट्रेन होती कर्जत ट्रेन एका सेकंडसाठी मिस झाली. आम्ही दोघं असतो तो पकडला असतो, पण आर्विश होता म्हणून ट्राय नाही केलं, नाही तर दोघं असतो तर पकडले असते.
नाही भेटली असती, आरामशीर भेटली असती गाडी.
हो ना? विशाल बोले नको आता आर्विश आपल्यासोबत, खतरे खिलाडी नको बोलू, शांत बस मला बोलले. थोडा एक आठच
मग आता दुसरी ट्रेन लागली आता बदलापूर, तिच्याने जाऊ आता आम्ही.
हम्म आता आहे प्लॅटफॉर्म वरती.
ट्रेनमध्ये आहे गर्दी. इकडे आम्ही खाऊ घेतो आहोत.
खूप पाऊस चालू आहे खूप.
नाही नाही यार, पावसाचा कंटाळा आला, पावसाचा कंटाळा आलाय. एवढा जोरात पाऊस चालू आहे, कंटाळा म्हणजे जाम कंटाळा आलाय. खायला घेऊन झालंय पण पाऊस. आम्ही आता पोहोचलो आहोत कल्याणमध्ये. आम्ही पोहोचलोय पण पाऊस काय थांबायला तयार नाहीये, पाऊस चालूच आहे. काय एवढा पडतोय काय माहिती, खूप जास्त पाऊस चालू. तर आम्ही जस्ट पोहोचलो आहोत इकडे, मी आणि विशाल. आणि आर्विश आणि विधाची मस्ती चालू आहे, तुम्ही तिकडे बघू शकता. खूप भिजलो होतो आम्ही, खूप जास्त भिजलो होतो. आणि आता वहिनीने स्वयंपाक बनवलेला आहे, जेवायला बसतो आणि मस्त आता गरम गरम जेवण करतो. काय हा हो.
हम्म, आता जेवण करायला बसतो आम्ही.
आणि इकडे विधाची सायकल आहे. ए पाय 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 पाय. तर इकडे आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत, विशाल, मी आणि तिकडे वहिनी पण आहे.
खूप छान जेवण केलं.
ती विधा छान बनवली वहिनीने भाजी.
वांग्याची भाजी खूप छान आहे.
<laughs> आणि वांगे बटाट्याची भाजी बनवलेली आहे वहिनीने. सोबत मस्त गरमागरम पापड आहेत, लोणचं आहे. असं वहिनी बोलत होती नॉनव्हेज बनवू का, म्हटलं नॉनव्हेज आजच्या दिवस नका, उद्यापासून खाऊ आपण. आणि उद्यापासून मस्त अशी नॉनव्हेजची सुरुवात होणार आहे. आर्विश तर खूपच चाललंय चिकन चिकन खायचं चिकन खायचं. म्हटलं ठीक आहे बाबा उद्या खा तू चिकन.
ये आरू, आर्विश,
आणि त्याच्या मामीला सांगेल मस्त बनवायला. तुम्हाला भाजी दाखवते मी, थांबा. किती मोठी आहे उडदाचे पापड, वहिनीच्या माहेरवरून आलेले आहेत हे. म्हणजे खूप छान टेस्ट आहे त्या पापडची, खूप जबरदस्त आहे.
खूप छान टेस्ट खूप छान आहे.
आणि इकडे भात भाजी. मंडळी जस्ट आमचं जेवण झालंय आणि मी बसली आहे. इकडे बघा तुम्ही किती मोठी गॅलरी आहे ही.
दुधा.
आणि ही ग्रिल मोठी, इकडनं सुरुवात होते तर तिथपर्यंत मोठीशी ग्रिल आहे, खूप मोठी ग्रिल आहे. दोन्ही खिडकी एकत्रच केलेल्या आहेत असं. आणि मस्त इथे बसून असं मस्त आनंद घ्यायचा. पुढचं तर व्ह्यू खूप छान आहे, दाखवते मी तुम्हाला. इकडे बघू शकता तुम्ही बाहेरचा व्ह्यू. हा मेन रोड आहे.
स्टेशनला जाण्यासाठी इकडनं रिक्षा वगैरे भेटतात, खाली उतरलं का लगेच. आणि ह्या बिल्डिंग्स वगैरे आहेत, जे सध्या आता न्यू प्रोजेक्टचं काम चालू आहे तिकडे असं. इकडे आहे विधा, इथे आहे विशाल, आर्विश आणि इकडे आहे इकडे आहे भाऊ. बघा तिकडे बघायला. आरू इकडे बघ, इकडे बघ, इकडे नाचा. दिसत नाही का? शूट नाही घेतात बरोबर. मीच वर चढते आता. आरू नाच, आरू नाच, आर्विश. विदा इकडे बघ, विदा इकडे बघ, विदा इकडे बघ ना. खाली गणपती बाप्पाची मिरवणूक चालू होती आणि पोरांनी एवढा डान्स केला, एवढा डान्स केला, दोघं जण खिडकीत बसून खूप नाचले. आणि आता मंडळी तुम्ही बघितलं असेल तर हा व्हिडिओ मी आता इकडेच एंड करते आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.